एक लाख वृक्षारोपण करून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंद करण्याचं ध्येय घेऊन चोवीस वर्षाचा पप्पूराम चौधरी हा तरुण गेल्या पंधरा महिन्यात सायकलवरून चोवीस हजार किलोमीटरचा प्रवास करतोय. राजस्थानमधील पप्पूराम रोटरी क्लबचा सदस्य असून तो कोल्हापुरात दाखल झालाय. कोल्हापुरातील रोटरी क्लबतर्फे या तरुणाला रोख मदत करण्यात आली. पर्यावरण रक्षणासाठी एक लाख वृक्षारोपण करण्याचं ध्येय ठेवून सुमारे साठ हजार किलोमीटर अंतर सायकलवरून पार करणारा राजस्थानमधील पप्पूराम चौधरी नुकताच कोल्हापुरात आला होता. पप्पूराम चौधरी या चोवीस वर्षीय तरुणानं एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये सायकलवरून देशभ्रमंती मोहिमेला सुरुवात केली. राजस्थान, पंजाब, गुजरात, जम्मू काश्मीर, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या राज्यातून प्रवास करून तो कोल्हापुरात पोहोचला. आजवर त्यानं पाच हजार ठिकाणी वृक्षारोपण केलंय. दररोज ऐंशी ते दीडशे किलोमीटर प्रवास करत कोल्हापुरात आलेल्या पप्पूरामनं करवीर निवासिनी अंबाबाई देवीचं दर्शन घेतलं. त्यानंतर रोटरी क्लबच्या कार्यालयात चौधरीचं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. तसंच तिरंगा ध्वज आणि रोख रक्कम प्रदान करण्यात आली. यावेळी रोटरीचे अध्यक्ष देवेश वसा, सचिव योगेश रास्ते, राहुल कुलकर्णी, नासिर बोरसतवाला, एम बी शेख, गौरव शहा उपस्थित होते.